चला, वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळते. मागच्या मॅचमध्ये भरपूर चांगली कामगिरी ज्या खेळाडूची राहिली, आदित्य आणि सूर्यकांत ही जोडी आपल्याला पाहायला मिळते. तर गोलंदाजीच्या मार्कवर शिवाजी यमकर मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते गोलंदाजीच्या मार्कवर. मॅचला होईल सुरुवात. पंचांचा ग्रीन सिग्नल आलाय. एक बिग फाईट, काटे की टक्कर, कडवी झुंज आणि कडा मुकाबला आपल्या समोर रंगताना आपल्याला पाहायला मिळतोय. मॅचला सुरुवात होते, ग्रीन सिग्नल आलाय. राऊंड the wicket, पहिलाच बॉल, फटका तर जरूर चांगला आहे. काऊ कॉर्नरच्या दिशेने डीपमध्ये फिल्डर आपल्याला पाहायला मिळतोय. भरपूर चांगली फिल्डिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. अनिल त्या ठिकाणी तैनात होते. एक सिंगल कंप्लीट होते आणि एक रनच्या साह्याने स्कोरबोर्ड ओपन झालाय. टीम भैरवनाथ स्पोर्ट्स अडूळ या टीमचं देखील आपल्याला पाहायला मिळते. बॅकफुटला जाऊन दिशा द्यायची होती, परंतु लाईन मिस केली. प्रत्येक डॉट बॉल दबाव वाढवेल टीम भैरवनाथ स्पोर्ट्स अडूळ या टीमचा. कालच्या दिवसामध्ये भरपूर चांगलं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळालं टीम मोरया इलेव्हन पानेरी या टीमचं. आमच्या समवेत मोरया इलेव्हन पानेरी या टीमचं ट्वेल्थ मॅन लक्ष्मण देखील जॉईन झाले, त्यांचं देखील सहर्ष स्वागत. त्याचबरोबर अडूळ टीमचे ट्वेल्थ मॅन धीरज हे देखील जॉईन झाले, त्यांचं देखील आम्ही सहर्ष स्वागत करतोय. बॅटच्या स्लाइडचा वेध घेतला, क्लिअर स्वरूपामध्ये एक धाव देखील ऍड होते आणि एक रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत दोन धावा धावफलकावर आपल्याला पाहायला मिळतात. पावसाच्या एक एक थेंबाने ज्या प्रकारे मोठं तळ साचलं जातं, झाडावरच्या एक एक फुलाने ज्या प्रकारे मोठा पुष्पहार निर्मित केला जातो, त्याच प्रकारे क्रिकेटमध्ये एक एक रनने धावफलकामध्ये धावा देखील ऍड होताना आपल्याला पाहायला मिळतात. फुलटॉस पद्धतीचा हा बॉल मिस टायमिंग स्ट्रोक ठरला जाईल की काय? स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये टिपला हा झेल गोलंदाज शिवाजी यमगरने आणि पहिला धक्का टीम भैरवनाथ स्पोर्ट्स अडूळ या टीमला. बॅट्समन बाद होताना आपल्याला पाहायला मिळतोय सूर्यकांत.
पहिला बॅट्समन गमावल्यानंतर नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतोय चंद्रकांत. चार बॉलमध्ये आतापर्यंत फक्त दोन धावा खर्च केल्यात, एक महत्वाचा विकेट प्राप्त केला अशी माहिती आमच्यापर्यंत आमचे गुणलेखक मित्र रोहन देतात. त्यांचं देखील आम्ही सहर्ष स्वागत करतोय, कारण समालोचकाच्या पाठीचा कणा म्हणून सातत्याने असतो तो म्हणजे गुणलेखक. एक एक धावांचं विश्लेषण ते आमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. बॉलर पुन्हा एकदा सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळेल शिवाजी यमकर. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु सलग बॅक टू बॅक दुसरा विकेट प्राप्त केलाय. तू चल तो मैं आया या प्रकारचं खेळ मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. सूर्य सुरुवातीला सूर्यकांत बाद झाल्यानंतर चंद्रकांत देखील कोणतंही खातं न खोलता मैदानाच्या बाहेर परतताना आपल्याला पाहायला मिळतोय. एक नवा उत्साह टीम मोरया इलेव्हन पानेरी या टीम आपल्याला पाहायला मिळतोय. पॉवर प्लेचं पहिले षटक आहे. दोन फिल्डर थर्टी आठ सर्कलच्या बाहेर. नवीन फलंदाज प्रथमेश मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. सलामीवीर बॅट्समन आदित्य सुरुवातीचा पहिला बॉल त्याने पेस केला, त्यानंतर एक सिंगल त्याने कंप्लीट केली. त्यानंतर आपण जर पाहिलं तर चार बॉल तो मात्र खऱ्या अर्थाने स्ट्राईक पासून वंचित राहिला. ऑन हॅट्रिकवर आहे गोलंदाज शिवाजी यमकर. आज एक नवीन विक्रम शिवाजी यमकरच्या नावावर होईल की काय? अपकमिंग रायझिंग स्टार खेळाडू. मोठा फटका खेळलाय, टायमिंग चांगला आहे, परंतु या शेवटच्या बॉलवर येतोय एक बेधडक स्ट्रोक, ज्या फटक्याची प्रतीक्षा होती टीम श्री भैरवनाथ स्पोर्ट्स अडूळ या टीमला तो फटका आलाय. बॅट्समन प्रथमेशच्या बॅटमधून हा षटकार आणि या षटकाराच्या साह्याने एक ओव्हरचा खेळ आतापर्यंत कंप्लीट होतो. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर दोन गडी बाद आठ run, eight run on scoreboard, loss of two wicket after first over complete.
तेच thank you. Spell number एक कंप्लीट झालाय. आठ रन आतापर्यंत होतात. दोन बॅट्समन गमावल्यानंतर स्पेल नंबर दोन आणि रोहितला इन्व्हाइट केलंय. चला मॅच थोडीशी स्पीडली चालू ठेवा, कारण आज अंतिम दिवस आहे. अधिक सामने आपल्याला खेळवायचे, त्यानंतर भरपूर जल्लोषमय वातावरणामध्ये आपल्याला पारितोषिक वितरण सोहळा देखील संपन्न करायचा आहे. बॉलर पुन्हा एकदा सज्ज होईल. रोहित, पहिला बॉल फुलटॉस पद्धतीचा हा बॉल, फक्त दिशा दिली. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू चाललाय. एक रन ऍड होते. एक रनच्या साह्याने नऊ धावा आतापर्यंत स्कोर बोर्डवर ऍड होताना पाहायला मिळतात. रोहित पुन्हा एकदा गोलंदाजीच्या मार्कवर सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळतोय. एक महत्वपूर्ण मॅच, दोन्ही संघ विजयाचे स्वप्न घेऊन उतरलेत, कारण जो जिंकेल तो सुपर थ्री मध्ये जो पराभूत होईल त्याचा प्रवास थांबेल या स्पर्धेमधून. पायाचा वेध घेतला. डॉट बॉलची समाप्ती. प्रत्येक डॉट बॉल दबाव वाढवते बॅटिंग करणाऱ्या टीमचा, कारण पहिल्या सत्रामध्ये बॅटिंग करत असताना त्यांना एक मोठं लक्ष सेट करायचं आहे. प्रतिस्पर्धी मोरया इलेव्हन पानेरी या टीम समोर. या बॉलवर लॉफ्ट केलाय, झेलची संधी होती परंतु प्रयत्न फसला आणि चार रनसाठी हा चौकार आपल्याला पाहायला मिळतोय. प्रयत्न चांगला केला होता फिल्डरने, जर बॅकअप योग्य मिळाला असतं तर एक रिले झेल आपल्याला पाहायला मिळाला असता. जसं चित्र आपण आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भरपूर वेळा पाहिलं, तसंच चित्र सध्याच्या घडीला आपल्याला पाहायला मिळालं असतं. चौकार आला बॅट्समन आदित्यच्या बॅटमधून. टीमची धावसंख्या तेरा रन. तीन बॉलचा खेळ आतापर्यंत कंप्लीट झालाय. शेवटचे तीन बॉल शिल्लक आहेत. फुलटॉस पद्धतीचा हा बॉल या मोमेंटला झेलची संधी, परंतु प्रयत्न पुन्हा एकदा फसलाय. फक्त एकच सिंगल या ठिकाणी कंप्लीट होताना आपल्याला पाहायला मिळते. चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी अनिल च्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. प्रयत्न चांगला केला. जीवनामध्ये भले अपयश मिळालं परंतु प्रयत्न कधी सोडू नका आणि तसाच प्रयत्न अनिलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. बॉलर पुन्हा एकदा सज्ज होतोय.
लॉफ्ट केला, फटका चांगला आहे. डीप मध्ये फिल्डर आपल्याला पाहायला मिळतो. एक सिंगल या ठिकाणी पूर्ण केली आणि एक रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत पंधरा रन आपल्याला पाहायला मिळतात.
पाच चेंडू शेवटचा.
शेवटचा अंतिम बॉल शिल्लक आहे. मनाई देवी चषक दोन हजार चोवीस आज संपूर्ण आंब्रग गावातील हे युवा एकत्रित आले आणि त्यानंतर आपल्या गावाची गावाचा अभिमान वाढवणारी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. या मोमेंटला देखील फटका चांगला होता. चार रनसाठी चौकार येते. दोन षटकांचा खेळ कंप्लीट होतो आणि दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या आतापर्यंत दोन गडी बाद एकोणीस, nineteen run on scoreboard, loss of two wicket after second over complete. Spell number तीन आणि शेवटच्या ओव्हरसाठी आमंत्रित केले युवराज यमकरला. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, मॅच स्पीडली चालू ठेवा. अवघ्या सोळा वयाचा हा खेळाडू, वय वर्ष सोळा असलेला खेळाडू, बॅटच्या स्लाईडचा वेध कौतुक करावं लागेल. आज जरूर कौतुक युवराजचं देखील करावं लागेल, परंतु तेवढंच कौतुक करावं लागेल आयोजकांचं देखील, कारण ज्या ज्या वेळेस तुम्ही खऱ्या अर्थाने असोसिएशनच्या माध्यमातून अशा नवनवीन स्पर्धा ज्यावेळेस तुम्ही भरवत असता त्यावेळेस अनेक युवा खेळाडूंना संधी मिळत असते. त्या संधीचं सोनं सध्याच्या घडीला हे युवा खेळाडू करताना आपल्याला पाहायला मिळतात. धीम्या गतीचा हा बॉल, अप्रतिम दर्जाची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. मूर्ती लहान परंतु कीर्ती महान अशी कामगिरी युवराज सध्याच्या घडीला आपल्या टीमसाठी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. मोरया इलेव्हन पानेरी या टीमचा जर विचार केला ना तर भरपूर प्रमाणामध्ये अनेक युवा यंगस्टर खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात. आणखीन एक दर्जेदार चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. पूर्णपणे बॅट्समनला जखडून ठेवले, बॅट्समनच्या पायावर बेड्या ठोकल्यात या गोलंदाजाने आपल्या भेदक गोलंदाजीच्या माध्यमातून.
सलगचे तीन चेंडू आतापर्यंत निर्धाव स्वरूपाचे आलेत. कालच्या दिवसामध्ये असे अनेक गोलंदाज आम्ही पाहिले या स्पर्धेमध्ये ज्यांनी सलग चार चेंडू देखील निर्धाव टाकले, पाच चेंडू देखील निर्धाव टाकले, परंतु आज निर्धाव षटक टाकण्याचा विक्रम होईल की काय? परंतु या चौथ्या बॉलवर एक सिंगल पूर्ण होते. सेकंड रनसाठी कॉल. आदित्य स्ट्रायकिंग एंडला आलाय. चार बॉलच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या आतापर्यंत वीस रन. शेवटचे दोन चेंडू अद्याप शिल्लक आहेत या षटकातले. ऑफस्टिकच्या भरपूर बाहेर हा बॉल रिलीज केला. व्हाईट बॉलचा इशारा देखील पंच आमच्यापर्यंत दर्शवतात. एकवीस रन अशा धावा युवराजला रोखाव्या लागतील, कारण ज्यावेळेस तुम्ही पहिल्या सत्रामध्ये अशा प्रकारच्या धावा खर्च करता, सेकंड इनिंगमध्ये याच धावा कधी कधी आपल्याला पराभवाच्या दिशेने देखील घेऊन जाऊ शकतात. आणखीन एक वाईड बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. सलग दोन चेंडू आतापर्यंत अवांतर स्वरूपामध्ये दोन धावा ऍड होताना आपल्याला पाहायला मिळालेत. विजयाची स्वप्न घेऊन उतरलेत दोन्ही संघ. जो जिंकणार तो एका ट्रॉफीचा हकदार बनणार. बॉलर पुन्हा एकदा सज्ज होतोय. वेग भरपूर होता. आणखीन एक दर्जेदार चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटचा अंतिम बॉल शिल्लक आहे मधला. असेल हे प्रश्नचिन्ह देखील सध्याच्या घडीला निर्माण झालंय. या बॉलवर किती धावा येतील? टार्गेट सेट करणारी टार्गेट सेट करणारा हा बॉल. वेग भरपूर होता या क्षणाला. निर्धाव स्वरूपाचा हा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. अप्रतिम दर्जाचा स्पेल आपल्याला पाहायला मिळालं. टीमची धावसंख्या होती ती म्हणजे बावीस आणि तेवीस रनचं लक्ष असेल. येणारे चेंडू आहेत अठरा आणि धावा पूर्ण करायचे आहेत त्या म्हणजे तेवीस रन. चला नेक्स्ट मॅच दोन्ही टीम च्या दरम्यान केला जाईल टॉस. तर टॉस साठी आम्ही आमंत्रित करतोय टीम बानाई देवी स्पोर्ट्स आमरग आणि श्रीराम क्रिकेट क्लब काडोली.
चला फिल्डिंग त्वरित लावून घ्या. श्री भैरवनाथ स्पोर्ट्स अडूळ संघ तेवीस धावांचं लक्ष आहे मोरया इलेव्हन पानेरी या टीम समोर आणि सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये एंटर होताना आपल्याला पाहायला मिळते. शैलेश आणि संतोष मैदानाच्या आतमध्ये एंटर होतात. येणारे चेंडू आहेत अठरा बॉलमध्ये धावा पूर्ण करायच्या आहेत, ते म्हणजे तेवीस रन. गोलंदाजीच्या मार्कवर गोलंदाजाला इन्व्हाइट केलंय. Adul team bowler name Aditya. आदित्यला आमंत्रित केलं पहिल्या ओव्हरसाठी. अठरा बॉलमध्ये तेवीस धावा रोखायच्या श्री भैरवनाथ स्पोर्ट्स अडूळ या टीमला. प्रतिस्पर्धी मोरया इलेव्हन पानेरी या टीमच्या अगेन्स्ट खेळत असताना चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. पंधरा मिनिटाहून अधिक वेळ झालाय पहिली इनिंग संपण्यासाठी.
मॅचला होती सुरुवात. स्ट्रायकिंग एंडला बॅट्समन आहे शैलेश. शैलेशसाठी पहिला बॉल लेगस्टिकच्या थोडासा बाहेर होता, खोलवर पद्धतीचा हा बॉल डिक्लेअर झोनमध्ये चेंडू जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. सतरा बॉलमध्ये आता मात्र बावीस रनची गरज. सतरा बॉलमध्ये बावीस धावा पूर्ण करायच्यात. विजयाची स्वप्न घेऊन उतरले दोन्ही संघ. चालू असलेला थरार आपल्याला पाहायला मिळतोय. ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर होता, बॅटच्या स्लाइडचा वेध घेतला. आणखीन एक डिक्लेअर स्वरूपामध्ये एक धाव ऍड होते. अजूनही सोळा बॉलमध्ये एकवीस धावा पूर्ण करायच्यात. चला नेक्स्ट मॅच काडोली टीमचे कॅप्टन, आपण वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, आपण टॉससाठी त्वरित या. बॅकफुटला जाऊन दिशा दिली, फटका चांगला आहे. दोन फिल्डरला भेदून चेंडू गेलाय, परंतु बॅकअपसाठी फिल्डर आला. डिपेक्षा कव्हरला. तत्पूर्वी एकेरी धावेचं रूपांतर दुहेरी धावांमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळालं. दोन रनच्या साहाय्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत चार धावा, अजून एकोणीस रनची गरज. येणारे पंधरा बॉल आणि एकोणीस धावा आतापर्यंत स्कोरबोर्डवर पूर्ण करायचे आहेत हा सामना जिंकण्यासाठी. लॉफ्ट केलाय, टायमिंग बेमिसाल, चेंडू चाललाय फ्लाइटेड सिक्सर. कालचा दिवस ज्या प्रकारे बॅट्समन शैलेशनी गाजवला, आज देखील तसाच निर्धार घेऊन मैदानाच्या आतमध्ये इन ऍक्शन मोड मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. एक लाजवाब फटका आपल्याला पाहायला मिळालाय. जसा टप्पा पडला त्यानंतर थोडेसे स्टान्स बदलले.
रॉंगची बॅग
दहा रन आतापर्यंत स्कोरबोर्डवर, अजूनही तेरा धावा पूर्ण करायच्या आहेत. हा धीम्या गतीचा बॉल, पंचांकडे स्ट्रॉंग अपील झाली, पंचांनी अपील फेटाळली. डॉट बॉलची समाप्ती. प्रत्येक डॉट बॉल दबाव वाढवतोय बॅटिंग करणाऱ्या टीमचा, कारण लक्ष त्यांना गाठायचं आहे ते म्हणजे तेवीस रनचं. आतापर्यंत दहा रन झाल्यात, तेरा धावा पूर्ण करायच्यात येणाऱ्या बॉलमध्ये. आणखी एक मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, उंची भरपूर आहे. दोन फिल्डर हा झेल पकडण्यासाठी आले होते, परंतु जजमेंट चुकलं.
नितीन वरुण.
नितीन वरंडे त्या ठिकाणी तैनात होते. तत्पूर्वी एकेरी धावेचं रूपांतर दुहेरी धावांमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतंय. दोन रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत बारा रन.
बारा चेंडू अकरा.
येणारे बारा बॉल आणि आता मात्र धावा पूर्ण करायच्यात ते म्हणजे अकरा धावा.
स्पेल नंबर दोन आणि बॉलर पुन्हा एकदा सज्ज होतोय. ऑफस्टिकच्या भरपूर बाहेर होता हा बॉल आणि व्हाईट बॉलचा इशारा. चला टॉस केला जाईल. कोडोली आणि त्याचबरोबर टीम मानाईदेवी स्पोर्ट्स अमरक काडोली टीम,
बॉलर नेम काय? नाही नाही, बॅट्समन.
आपण वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. आणखीन एक दर्जेदार चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाज सूर्यकांत आपल्याला पाहायला मिळतोय. सूर्योदय गोलंदाजीच्या मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय. हा दर्जेदार स्ट्रोक पाहायला मिळतोय, परंतु फिल्डरच्या हाताचा वेध घेऊन सहा रनसाठी हा षटकार आणि या षटकाराच्या साह्याने एकोणीस रन आतापर्यंत होत आहेत. चार धावा दूर असेल विजयापासून मोरया इलेव्हन पानेरी संघ. चला काडोली टीमचे कॅप्टन या ठिकाणी उपस्थित आहेत. नाईन्टीन एकोणीस रन आतापर्यंत झालेत.
दोन चेंडू.
अजूनही चार रनची गरज आहे सामना जिंकण्यासाठी.
इथं नाही आहे माझ्याकडे.
मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु या क्षणाला अंगाचा वेध घेतला. जर डायरेक्ट हिट झाला असता तर कठीण काळाला सामोरे जावं लागलं असतं. डायरेक्ट हिट झालाय आणि बॅट्समनला मात्र खऱ्या अर्थाने परतीचा इशारा दिलाय. आदरणीय नामदेव दादा यांच्या शुभ हस्ते हा टॉस केला जातोय. दोन टीम मध्ये
आमराज आणि
अमरग आणि काडोली या दोन टीम मध्ये लॉफ्ट केल्या, फटका चांगला आहे आणि हा विजयाचा स्ट्रोक सुपर थ्री मध्ये दाखल होणारा दुसरा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. मोरया इलेव्हन पानेरी हा संघ मात्र सुपर थ्री मध्ये दाखल होताना पाहायला मिळतोय या स्पर्धेमध्ये. Hard luck team Shri Bhairavnath sports
एक मॅच करा.
अडूळ संघ, आपण देखील चांगला खेळ केलात, या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलात.